नमस्कार, आमची शाळा New English School Aitwade बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली जिल्हा सांगली आहे. आम्ही विकसित भारत बिल्डथाॅन दोन हजार पंचवीस करिता vocal for local या प- स्पर्धेत सहभागी सह सहभाग घेत आहोत. यासाठी आम्ही पानमळा ही संकल्पना निवडलेली आहे.
ही पानमळ्यातील देशी केळी आहेत. ही पानमळ्यातील पा खाऊची पाने आहेत. ही आमच्या परिसरात चिकूचे चांगले उत्पादन होते.
आमचे गाव ऐ ऐतवडे बुद्रुक केळाचे ऐतवडे या नावाने सांगली जिल्ह्यात ओळखले जाते. याचे मुख्य कारण असे की पस्तीस ते चाळीस वर्षांपूर्वी पानमळ्यांची संख्या जास्त होती. या पानमळ्यात खाऊची पाने व केळी पिकवली जायची. आमच्या गावचे वैशिष्ट्य असणारी बोधी केळी या पानमळ्यात पिकवली जायची. आम खाऊची पाने व केळी मुंबई बाजारात विकली जायची.
पानमळ्यांची उतरण मार्च ते मे दरम्यान केली जाते. केळीची चुंबळ करून जमिनीत रोवून नवीन रोपे तयार होतात. पाण्याच्या कमतरतेमुळे पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी बोधी केळीची जात नष्ट झाली. सध्या देशी किंवा वसई केळी तसेच खाऊची पाने यांची लागवड पानमळ्यातून होते. केळी व खाऊची पाने आरोग्यासाठी खूप चांगली असतात. तसेच फणस, चिकू यांचीही लागवड परिसरात होते.
आमचा व्हिडिओ पहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.